ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर जिल्ह्यामध्ये रोडवरील खड्डे बनले धोकादायक, सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. नांदेड बिदर महामार्गावरील खड्डे धोकादायक बनले आहेत. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झालं आहे. वाहनांची वर्दळ या राज्यमार्गावर मोठी असते. मागील काही दिवसापासून अधूनमधून पडत असलेल्या पावसामुळे हंडरगुळीच्या बाहेर रोडवर पेट्रोल पंपासमोरील खड्डा फारच धोकादायक बनला आहे. मोटरसायकल चालक बऱ्याच वेळा पडले आहेत.
यासंबंधी सार्वजनिक बांधकाम उदगीर विभागाचे अधिकारी यांच्याशी बोलणे झाले असता आश्वासन दिलं होतं, मात्र पंधरा दिवस उलटले तरी काहीही दुरुस्ती झाली नाही. मोठा अपघात घडण्याआधी दुरुस्ती होणं अपेक्षित आहे. हंडरगुळी ते उदगीरपर्यंत असेच खड्डे पडले आहेत, त्याचीही दुरुस्ती कधी होणार हे गुलदस्त्यातच आहे. संध्याकाळी वाहन चालकास हा खड्डा लक्षात येत नसल्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. चारचाकी व मोठी वाहनांना हा खड्डा त्रासदायक ठरत आहे. उदगीरपर्यंत बऱ्याच पुलाला कठडेच नाहीत. बऱ्याच वेळी वाहनं पुलाच्या खाली गेली आहेत. या सर्व बाबींकडे संबंधित विभाग लक्ष कधी देणार अशी चर्चा नागरिकांमधून होताना दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.